नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पासाठी सुंदर अशी kanthatopi शिवून दाखवणार आहे. म्हणजे स्वामी रूपात जर बाप्पाची मूर्ती असेल आणि दोन फुटाची मूर्ती असेल तर कंथा टोपीचा माप किती घ्यायचा, दोन फुटाची मूर्ती असताना बाप्पाच्या डोक्याचा घेर किती असतो हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे आणि kanthatopi शिवून सुद्धा दाखवणार आहे. आणि आज कंथा टोपीचा शेप देण्यासाठी मी एक स्टेन्सिलचा वापर सुद्धा करणार आहे. तर स्टेन्सिलचा वापर कंथा टोपीवरती कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कंथा टोपीवरती विशेष म्हणजे एक मी नवीन डिझाईन ट्राय करणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. ही डिझाईन मी फर्स्ट टाइम शिवत आहे आणि बाप्पासाठी स्पेशल अशी डिझाईन मला शिवावीशी वाटली म्हणून मी शिवत आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण kanthatopi शिवायला सुरुवात करूया. चला
तर गणपती बाप्पासाठी सुंदर अशी kanthatopi बनवायला आपण सुरुवात करूया. बाप्पाची मूर्ती जर का स्वामी रूपात असेल तर यासाठी आपण आज kanthatopi बनवणार आहोत. आणि दोन फुटाची मूर्ती आहे तर दोन फुटाच्या मूर्तीसाठी आपण kanthatopi बनवणार आहोत. तर कंथा टोपीचा माप किती घ्यायचा, कंथा टोपीवरती मी आज नवीन डिझाईन करणार आहे ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता आपण kanthatopi बनवायला सुरुवात करूया. तर मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगते. मी कटिंग ऑलरेडी करून घेतलेला आहे. तर माप किती मी घेतलं आहे हे तुम्हाला मेजर टेपवरती मी सांगते. तर माप समजून घ्या व्यवस्थित. कंथा टोपीची व्हिडिओ जर तुम्ही अगोदर अपलोड केलेली बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा, कारण तिथे डिटेलमध्ये kanthatopi कटिंग कशी करायची, कॅनव्हासवरती माप कसा घ्यायचा हे डिटेलमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता मी डायरेक्ट कॅनव्हासवरती माप घेऊन कंथा टोपीचा शेप घेऊन कटिंग केलेला आहे. तर तुम्हाला मी व्यवस्थित माप सांगते. दोन फुटाची मूर्ती आहे बाप्पाची आणि दोन फुटाची मूर्ती असताना बाप्पाच्या ज्या डोक्याचा जो घेर असतो तो साडे चौदा इंच असतो, म्हणजे चौदा पॉईंट पाच एवढा माप असतो. तर त्यासाठी आपण kanthatopi बनवणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा मी व्हाईट कलरचा जो कापड आहे तो घेतलेला आहे. वेल्वेटचा व्हाईट कलरच्या कापडावरती आज kanthatopi बनवणार आहोत आपण. आणि त्यानंतर व्हाईट कलरचा अस्तर सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. तर आता कॅनव्हासवरती मी कंथा टोपीचा जो शेप आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. बघा, पानाच्या आकाराचा मी आकार दिलेला आहे, पानाचा आकार इथे दिलेला आहे कंथा टोपीला. आणि त्याच्यानंतर हा जो माप आहे कंथा टोपीचा जो बेस माप आहे तो मी तुम्हाला सांगते. बघा, साडेआठ इंच एवढा ह्याचा बेस माप आहे. बघा खालची जी लाईन आहे ती बरोबर साडेआठ इंच एवढी लांब आहे आणि याची जी उंची आहे ती उंची आहे याची आठ इंच, बरोबर आठ इंच उंच आहे आणि साडेआठ इंच लांब आहे. साडेआठ इंच हा माप आहे तो मी कटिंग सहित माप घेतलेला आहे, एक्स्ट्रा माप घेतलेला आहे. आपली साडे चौदा इंचाची टोटल टोपी असणार आहे, म्हणजे टोपीचा जो घेर असणार आहे तो साडे चौदा इंचाचा असणार आहे. तर शिवण वगैरे सगळं पकडून मी साडेआठ इंच एक साईडचं घेतलेलं आहे आणि दुसरी साईड जी आहे ती सुद्धा साडेआठ इंचाची घेतलेली आहे. अशी मोठा जशी व्यवस्थित आकार येण्यासाठी आपल्याला इकडचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा फुगीर घेण्यासाठी बेसचा जो माप असतो तो थोडा जास्त घ्यावा लागतो सुरुवातीला शिवण्यासाठी. त्याच्यानंतर आपण आपल्या अंदाजाने आपण फिटिंग करता येते. तर आता आपण कंथा टोपी शिवायला सुरुवात करूया. तर माप तर तुम्हाला समजलंच असेल की कॅनव्हासचा माप किती घेतलाय. साडेआठ इंच जी आहे ती खालची बेस लाईन आहे आणि उंची जी आहे ती आठ इंच एवढी आहे. तर अस्तर मी घेतलेला आहे कटिंग करून. आणि आता कंथा टोपीवरती आपल्याला डिझाईन सुद्धा करायची आहे. एक नवीन डिझाईन मी तुम्हाला सांगणार आहे की कंथा टोपीवरती आपण डिझाईन कशी करू शकतो. तर त्यासाठी मी एक्स्ट्रा हा कापड जो आहे व्हाईट रंगाचा अस्तर जो सॉरी व्हाईट रंगाचा जो मेन कापड आहे वेल्वेटचा तो मी एक्स्ट्रा कटिंग करून घेतलेला आहे. ह्या कापडाची जी लांबी रुंदी बघा चौकोनमध्ये मी कट केलेला आहे. दहा इंच लांब आहे आणि दहा इंच रुंद आहे. चौकोनमध्ये कटिंग करून घेतलेला आहे. सेम हा दुसरा सुद्धा कापड मी सेम मापामध्ये कटिंग करून घेतलेला आहे. तर हे जे दोन कापड आहेत ते एक्स्ट्राचे मी कटिंग करून घेतलेले आहेत. याची आपण कंथा टोपीवरती डिझाईन बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे साईडला पहिल्यांदा ठेवून घेते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कंथा टोपी शिवताना काय करावं लागतं तर बघा जो मेन कापड आहे, आता मी तुम्हाला मोठा कापड आहे, मोठी कंथा टोपी आहे, त्यामुळे एका वेळेला एकच पॅच दाखवते. आपल्याला सेम दोन पॅच असेच करायचे आहेत. तर एक साईडचा जो कापड आहे तो मी साईडला ठेवून ठेवून घेते आणि एका मेन कापडावरती तुम्हाला दाखवते. तर बघा आता जो वेल्वेटचा मेन कापड आहे आपला, याची जी उलटी बाजू आहे ती खालच्या साईडने ठेवलेली आहे आणि जी सरळ बाजू आहे ती वरच्या साईडने ठेवलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे. बघा अस्तर व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर जो कॅनव्हासचा जो आपण शेप कटिंग करून घेतलेला आहे बघा तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. कॅनव्हासचा जो शेप आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. दोन्ही पॅच आपल्याला सेम रेडी करायचे आहेत. मी तुम्हाला एक पॅच दाखवते, तुम्हाला दुसरा सुद्धा पॅच असाच प्रकारे तयार करायचा आहे.
तर आता याला काय करायचं, याला आपल्याला खालून एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा ही जी लाईन आहे इथून आपल्याला सरळ एक शिलाई मारून घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा जो हा कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक लाईन मारून झाल्याच्या नंतर जो मेन फॅब्रिक आहे म्हणजे जो वेल्वेटचा व्हाईट कलरचा कापड आहे तो कॅनव्हासच्या दिशेने आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. कॅनव्हासच्या दिशेने फिरवून झाल्याच्या नंतर वरती आपल्याला एक दाब शिलाई देऊन द्यायची आहे. कॅनव्हासच्या दिश-, दिशेने जो मेन कापड आहे तो फिरवून झाल्याच्या नंतर वरती आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. म्हणजे काय होईल, जो कॅनव्हास पेपर आहे तो अस्तरच्या आणि मेन कापडाच्या मध्ये जाईल. तर आता मी ही शिलाईची प्रोसेस करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. बघा दोन्ही साईडचे जे पॅच आहेत त्याला आपली श-, व्यवस्थित अशी शिलाई मारून झालेली आहे. खालच्या साईडने बघा कॅनव्हासला आतमध्ये टाकून हा जो मेन कापड इकडे फिरवून घेतला आणि वरती ही दाब शिलाई दिलेली आहे आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग आलेली आहे. दुसरा पॅच पण बघू शकता व्यवस्थित असा शिलाई मारून आपला झालेला आहे. तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, तर हा जो शेप आहे या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि दोन्ही पॅचला सेम आपल्याला शेपवरती शिलाई मारून घ्यायची आहे. आतमध्ये जो कॅनव्हास आपण टाकलाय तर कॅनव्हास हा अस्तरमधून प्रॉपर आपल्याला दिसतो आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा जो उरलेला भाग आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. तर आता सेम दोन्ही पॅचची जी शिलाई आहे ती मी एकत्रच करते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा दोन्ही पॅच जे आहेत ते आपले तयार झालेले आहे. समोरची बाजू आणि मागची बाजू दोन्ही आपल्या तयार झालेले आहेत. मागच्या साईडने पण बघू शकता जो शेप आहे त्या शेपवरती शिलाई मारून साईडचा जो कपडा होता तो मी कटिंग करून दिलेला आहे. दोन्ही जे समोरच्या समोरच्या बाजू आहेत त्या दोन्ही पण सेम मी जो एक्स्ट्राचा कापड होता तो कटिंग करून दिलेला आहे आणि व्यवस्थित ही आपली शिलाई मारून झालेली आहे. तर आता पुढे आपल्याला काय करायचे, तर एक आहे आपली समोरची बाजू आणि दुसरी जी आहे ती आपली मागची बाजू आहे. तर आता आपल्याला काय करायचं, तर डिझाईन करताना जे आहे ते आपल्याला समोरच्या बाजूवरती करून घ्यायचे आहे. सगळ्यात पहिल्यांदा लावून बघायचं दोन्ही जे पॅच आहेत ते व्यवस्थित साईज वगैरे प्रॉपर आहे ना, त्याची शेप वगैरे प्रॉपर आलेला आहे ना, हे सगळं व्यवस्थित चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला आता याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे डिझाईन करून घ्यायची आहे. तर आता डिझाईन कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा सगळ्यात पहिल्यांदा जो हा आपला पॅच आहे याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा जो मेन जो सरळ बाजू आहे त्याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे, त्यामुळे आपण त्याच्यावरतीच टिक मार्क करून घेणार आहोत. जी वेल्वेट का वेल्वेटकडची जी बाजू आहे त्याच्यावरती आपल्याला खडूने टिक मार्क करून घ्यायचा आहे. तर आता याच्या पुढे काय करायचं, तर मेजर टेपने बघायचं. मेजर टेपने हा हा जो टोक आहे, एक जो शेवटचा टोक आहे तिथून आपल्याला वरच्या टोकापर्यंत नऊ इंच येते. ठीक आहे, तर नऊ वरती अर्धा आपण माप घेतला, बघा नऊ इंचावरती अर्धा आपण इथे टिक मार्क करून घेऊयात आणि त्याच्यानंतर इथून सुद्धा आपल्याला नऊ इंचावरती अर्धा जो आहे तो आपल्याला काढून टिक मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशी ही आपली लाईन आहे आणि आपल्याला ह्या क्रॉस लाईन ज्या आहेत त्या आपल्याला इथे जुळवून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे वेल्वेटवरती खडू व्यवस्थित उठत नाही तरी पण तुम्हाला दिसत असेल इथे. असे हे आपल्याला त्रिकोणमध्ये रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा ही जी लाईन आहे आणि इकडे जी ही लाईन आहे या लाईनीच्या वरती आपल्याला जो मगाशी मी तुम्हाला एक्स्ट्राचा कापड जो कटिंग करून घेतलेला दाखवला, हा वाला जो एक्स्ट्राचा कापड कटिंग करून दाखव कटिंग करून घेतलेला दाखवला, त्याच्याने आपल्याला इथे असं ठेवून निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा आपल्याला इथे निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित अशा हाताने सेट करून घ्यायच्या आणि त्यानंतर इथे खालून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे, ह्या निऱ्या पाडून झाल्याच्या नंतर आता बघा मी परत एकदा दाखवते. हा जो कापड आहे तो पहिली निरी इथं अशी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अशा निऱ्या काढून घ्यायच्या आहेत. ह्या बघा मी जसं दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा काढून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही बाजूला निऱ्या पाडताना आपल्याला दोन्ही बाजूला सेम निऱ्या काढायच्या आहेत. म्हणजे इकडे सुद्धा आता इथे जर समजा पाच निऱ्या पडल्या असतील तर या साईडला सुद्धा पाचच निऱ्या पडल्या पाहिजेत आणि आपल्याला अशा प्रकारे निऱ्या काढून घ्यायच्या. पहिल्यांदा खालची जी बाजू आहे ती आपल्याला हाताने व्यवस्थित निऱ्यांची सेट करून घ्यायची आणि इथे सरळ शिलाई मारून घ्यायची आपल्याला. त्यानंतर या साईडच्या निऱ्या आपल्याला सेट करून घ्यायच्यात आणि हा जो शेप आहे तसा शेपनुसार आपल्याला निऱ्यांवरून शिलाई मारून घ्यायची आहे. तर एक बाजू पहिल्यांदा मी करून दाखवते, त्याच्यानंतर मी दुसरी बाजू करते.
तर बघा आपल्या या साईडच्या ज्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित पाडून झालेल्या आहेत. आता या साईडने सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा जो एक्स्ट्रा दुसरा जो कापड मी कटिंग करून घेतलेला होता तो आपल्याला अशी निरी इथून आपल्याला अशी जो या टोकापासून अशी निरी आपल्याला पुढे घ्यायची आहे आणि मग मागच्या बाजूला जशा निऱ्या या साईडला पाडल्यात सेम निऱ्या आपल्याला इकडे सुद्धा पाडून घ्यायच्या आहेत. तर मी दोन्ही बाजूच्या निऱ्या, एक बाजूच्या तर निऱ्या आपल्या झालेल्या आहेत, दुसऱ्या बाजूच्या सुद्धा मी निऱ्या पाडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा व्यवस्थित अशा दोन्ही बाजूच्या निऱ्या आपल्या पाडून झालेल्या आहेत आणि समोरचा भाग आपला रेडी झालेला आहे. तर आता याच्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर अशी सुंदर अशी लेस माझ्याकडे आहे, तर ती मी लेस लावणार आहे. हा जो आपला कटिंग केलेला जो कापड आहे तो आपला झाकला जाईल अशा पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी मी लेस लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. प्रॉपर अशी ही जी आपण कटिंग केलेली जी बाजू आहे ती आपल्याला लेसच्या खाली घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर वरती आपल्याला असं प्रॉपर लेस लावून घ्यायचे आहे आणि लेसला दोन शिलाई मारून घ्यायच्या आहेत जेणेकरून ते व्यवस्थित लॉक होऊन जाईल. तर आता मी लेस लावून घेते आणि मागच्या साईडला सुद्धा एक सिंपल अशी मी खालच्या साईडने लेस लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा सुंदर अशी आपली लेस लावून झालेली आहे. खूप छान लुक येत आहे लेस लावल्याच्या नंतर आणि मागच्या साईडने सुद्धा सिंपल मी गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं, या ज्या दोन्ही बाजू आहेत त्या समोरासमोर ठेवून घ्यायच्या, म्हणजे जी सरळ बाजू आहे ती समोरासमोर ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पहिल्यांदा साईडने शिलाई मारून घ्यायची, व्यवस्थित जुळवून घ्यायच्या दोन्ही बाजू आणि साईडने शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर आपण फिटिंग कशी करायची हे आपण बघणार आहोत. तर पहिल्यांदा मी साईडने व्यवस्थित शेपमध्ये शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा साईडने व्यवस्थित अशी शेपमध्ये शिलाई मारून झालेली आहे. तर आता आपण फिटिंग करणार आहोत. तर फिटिंग करताना आपला जो रेडी टोपीचा जो माप आहे म्हणजे जो घेर आहे तो साडे चौदा इंच आहे. तर पहिल्यांदा आपल्याला या टोपीचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर या टोपीला मध्यभागी असं फोल्ड मारून घ्यायचं. हे बघा व्यवस्थित असं फोल्ड मारून घ्यायचं आणि खडूने आपल्याला इथे टिक मार्क करून घ्यायचा आहे. मध्यावरती खडूने आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा. मध्य काढून झालेला आहे. त्यानंतर मी हा स्टेन्सिल सुद्धा घेतलेला आहे. बघा शेप देण्यासाठी, प्रॉपर आपला शेप येण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. आणि हे जे आहे स्टेन्सिल्स ते आपल्याला मॅचिंग सेंटरमध्ये किंवा टेलरिंगचं जे पण सामानाचं दुकान असतं तिथे आपल्याला हे मिळून जातं. तर मी याचा वापर सुद्धा करणार आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा टोपीचा जो मध्य आहे तो मी काढलेला आहे. बघा व्यवस्थित असा मध्य काढून घेतलेला आहे.
आणि आता आपल्याला टोपीचा जो चौथा भाग आहे म्हणजे साडे चौदा इंचाचा जो चौथा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. बघा साडे चौदा इंचावरती मी पहिला एक फोल्ड मारला, त्याच्यानंतर मी परत एक फोल्ड मारत आहे साडे चौदा इंचावरती बघा. त्यानंतर आपला येणारा जो, जो चौथा भाग आहे बघा, चौथा भाग आपला किती येत आहे तर तीन नंतर सहा रेषा म्हणजे थ्री पॉईंट सिक्स एवढा आपला चौथा भाग येत आहे. तर इथे आपल्याला ठेवायचा आहे मध्यावरती आणि पुढे आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे पेनाने. सेम या मध्यापासून या साईडला सुद्धा आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे बघा, अशा प्रकारे आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर टोपीची उंची आपल्याला घ्यायची आहे. बरोबर उंची मी इथे रेडी जी उंची आपली येणार आहे ती सात इंच मी घेत आहे. बघा शिलाईच्या वेळेला आपण आठ इंच घेतली होती प्रॉपर उंची, आता मी सात इंच इथे आपल्याला रेडीमध्ये जी उंची येणार आहे ती सात इंच येणार आहे. तर इथे आपल्याला एक लाईन मारून घ्यायची आहे. बघा पेनानेच मी लाईन मारून घेत आहे अस्तरवरती, हे बघा. आणि आता जो स्टेन्सिल्स मी तुम्हाला दाखवला त्याच्याने मी हा शेप मारून शेप घेत आहे. हे बघा व्यवस्थित असा मी पे पेनाच्या इथे ठेवलं ठेवलेला आहे आणि टोक हा जो आहे तो वरच्या साईडला घेतलेला आहे बघा अशा प्रकारे. आणि इथून मी पेनाने बरोबर याला शेप देऊन घेत आहे. प्रॉपर असा टोपीचा शेप येतो या स्टेन्सिल्समुळे. आणि मोठ्या जर टोप्या असतील म्हणजे जसं की एवढ्या मोठ्या साईजच्या टोप्या असतील तर त्याच्यासाठी हा जो शेप आहे तो व्यवस्थित असा येतो. बघा इकडनं शेप झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला या साईडने सुद्धा द्यायचा आहे. बघा बरोबर मी इथे टोकाला टोक मिळवत आहे. हे बघा अशा प्रकारे हा आपली पानाचा जो शेप आहे तो आपला देऊन झालेला आहे. आता याच्यावरती आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे, लॉक शिलाई मारून घ्यायची आपल्याला, डबल लॉक शिलाई मारून घ्यायची आणि साईडचा जो एक्स्ट्रा कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. तर सेम मी प्रोसेस करते, ही फिटिंग प्रॉपर करून घेते, दोन दोन शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा साईडने मी व्यवस्थित लॉकवाली शिलाई मारून घेतली आणि साईडचा जो कपडा होता तो कटिंग करून दिलेला आहे. त्यानंतर छोटे छोटे मी कट्स सुद्धा याला दिलेले आहेत इथून. आता मी टोपी सरळ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. टोपी सरळ करून झाल्याच्या नंतर टोपीचा जो लुक येणार आहे तो मी तुम्हाला दाखवते.
तर बघा, सुंदर अशी आपली टोपी सरळ करून झालेली आहे आणि खूप छान असं लुक येत आहे टोपीचा. तर आता याला आपण एक सुंदर असा पॅच लावणार आहोत. तर पॅच लावण्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा मोरपीस घेतलेला आहे. बाप्पासाठी आपण टोपी बनवतोय तर त्यासाठी सुंदर असा हा मोरपीस मी टोपीच्या मध्यभागी लावणार आहे आणि इथे हा एक असा पॅच लावणार आहे. हा मी फॅब्रिक ग्लूने चिपकवून घेणार आहे. तर आता फॅब्रिक ग्लूने मी चिपकवून घेते आणि मग नंतर तुम्हाला या टोपीचा फायनल लुक दाखवते. चि-, चिटकवल्याच्या नंतर किती सुंदर असा लुक येते. व्यवस्थित असं सेट करून घ्यावा लागेल. ही जी, अ, मोरपिसाची जी काठी आहे ती व्यवस्थित याच्यामध्ये टाकून ह्या ज्या निऱ्यांच्या मधोमध टाकून त्याला आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा पॅच लावून घ्यायचा आहे. तर हा पॅच लावून घेते आणि नंतर याच्यावरती जो मॅचिंग shela मी शिवलेला आहे बाप्पासाठी तो सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा, सुंदर अशी कंथा टोपी आपली तयार झालेली आहे. मागच्या साईडून पण बघू शकता, खूप सुंदर अशी फिनिशिंग आहे. आणि पुढून आता हा जो, अ, पॅच लावलेला आहे तो अजून व्यवस्थित चिटकलेला नाहीये, ग्लू अजून, अ, ओलाच आहे, त्यामुळे मी ह्याला असंच ठेवून देते. आणि ह्या कंथा टोपीवरचा मॅचिंग असा बाप्पासाठी मी shela सुद्धा शिवलेला आहे. बघा, shela कसा शिवायचा याची डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. तो जो shela मी शिवून दाखवलेला आहे सेम पद्धतीने हा बाप्पासाठी मी shela शिवलेला आहे. फक्त दोन फुटाची मूर्ती आहे बाप्पाची आणि त्यासाठी मी हा shela शिवलेला आहे. तर ही कंथा टोपी तुम्हाला कशी वाटली, कंथा टोपीची नवीन डिझाईन तुम्हाला कशी वाटली, समजली का, हे मला कमेंट्समध्ये नक्की तुम्ही सांगा. आणि, अ, व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, खूप सुंदर दिसत आहे आणि जेव्हा हे बाप्पांना परिधान करणार तेव्हा त्याचा फोटो सुद्धा मी कम्युनिटी पोस्टमध्ये, अ, तुम्हाला दाखवेनच, तेव्हा नक्की तुम्ही बघा की बाप्पांना हे परिधान केल्याच्या नंतरला किती सुंदर लुक येणार आहे. तर आता, अ, नवीन व्हिडिओ, नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया नवीन वस्त्रासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.